हॅलो, आज आपण फ्रेश अशा मेथीची भाजी बनवू. इथे मी त्यासाठी लागणारे साहित्य काही घेतलेलं आहे. सर्वप्रथम लसूण घेतलेला आहे. इथे हिरव्या मिरच्याचे मधून काप करून घेतलेले आहेत. जिरे अर्धा चमचा, शेंगदाण्याचं कूट, भाजलेले शेंगदाण्याचे कूट केलेलं आहे आणि फ्रेश असा टोमॅटो बारीक मधून चिरून घेतलेला आहे. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि जाडसर असं कूट केलेलं आहे. हे अशी फ्रेश मेथी घेतलेली आहे, ती मी फर्स्ट निवडून घेतली स्वच्छ आणि त्यानंतर धुवून बारीक चिरून घेतली. चार चम्मच कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरं ॲड करू. त्यानंतर चेचलेला लसूण टाकू. लसूण लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. बघू शकता लालसर लसूण झालेला आहे. आता आपण त्यामध्ये कापलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हे सर्व भाजून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेले टोमॅटो ॲड करू. बघा लालसर झालेला आहे. यामध्ये आपण आता टोमॅटो ॲड केलेला आहे. बारीक चिरलेला टोमॅटो आता हे शिजलेलं आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकूया. भाजी जर तुमची जास्त असेल तर जास्त मीठ टाका. माझी थोडी आहे त्यामुळे मी थोडंसं अर्धा चमच टाकलेलं आहे. यामध्ये आता मी भाजी टाकलेली आहे. हे आता सर्वप्रथम मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊया आपण. हे हे मी एकजीव केलेलं आहे. याच्यामध्ये जाडसर असं शेंगदाण्याचं कूट ॲड करू. हे एकजीव करून घेऊ आपण. आणि हे आता आपण भाजी पाच ते दहा मिनिट शिजायला ठेवू. पाहूया आता आपण ली भाजी शिजलेली आहे की नाही. पाहू शकता भाजीतलं पाणी आटलेलं आहे आणि भाजी शिजलेली आहे. शेंगदाण्याचं कूट आपण जाडसर केल्यामुळे रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे भाजीला. खूप छान अशी भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाक भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते. नक्की करून पहा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.